स्टार्ट करू. जय महाराष्ट्र. मी चंदन साळुंके, शिवसेना विभाग प्रमुख, कसबा मतदारसंघ, उद्धव बाळासाहेब ठाकरे. आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी काही ना काहीतरी कार्यक्रम घेतच असतो. यावर्षी त्यांची 105वी जयंती आहे. त्यामुळे आम्ही असंख्य म्हणजे पहिले 105 पुस्तकं, त्यानंतरनं मानाची 105 पुस्तकं वाटली, त्यानंतर असंख्य पुस्तकं आम्ही पक्षाच्या वतीने आत्ता वाटलेली आहे. आमचे फकीरा हे पुस्तक आम्ही वाटलं आहे की अण्णाभाऊ साठे हे काय होते या आजच्या पिढीला कळू देत. म्हणजे फक्त तुम्ही शाहीर या डपलीतनं त्यांनी अख्खा महाराष्ट्राला समाजसेवा कशी करायची, देशसेवा कशी करायची हे शिकवलेलं आहे. तर त्याच्यामुळं हे पुस्तक प्रत्येकाने वाचावं, प्रत्येकाने त्याचा धडा घ्यावा यासाठी आम्ही हे पुस्तक दिलेलं आहे.
मी मनोज यादव, शिवसेना उपविभाग प्रमुख, कसबा मतदारसंघ, उद्धव बाळासाहेब ठाकरे. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी लिखित लोकप्रिय असं फकीरा कादंबरीचं आम्ही या ठिकाणी पक्षाच्या वतीने वाटप केलं. कामगारने कॉम्रेड विचाराचे अण्णाभाऊ साठे यांचे विचार तळागाळापर्यंत पोचावे, तसेच आजच्या पिढीला अण्णाभाऊ साठे यांची लेखणीची माहिती व्हावी म्हणून या पुस्तकाचं वाटप आम्ही मोठ्या प्रमाणात इथं केलं.